नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता कमजोर झाला आहे. नवीन डब्ल्यू डीची शक्यता आहे, परंतु ती अतिउत्तरेला आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला चक्राकार स्थितींची शक्यता आहे, परंतु सध्या अशी कुठलीही सिस्टम अस्तित्वात नाही. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये दिसते आहे. अरबी समुद्रामध्ये सारख्या वेगवेगळ्या सिस्टम कार्यरत आहेत आणि त्या भारताच्या भूभागावर थोडं ढगाळ वातावरण निर्माण करू शकतात. आपण बघू शकता की कशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रावर सरकू शकतं आणि त्याचा परिणाम काही विभागात किंवा काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होताना आपल्याला बघायला मिळेल. परंतु पावसाच्या स्वरूपात त्याचा फार परिणाम सध्या तरी होण्याची शक्यता नाही. एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला स्कायमेटने आता पाऊस दाखवलेला नाही, तर दोन तारखेपासून पाऊस दाखवला आहे. तीन तारखेला थोडं काही भागात पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण चार तारखेला कमजोर होईल. पुढे अधूनमधून काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाचा जोर हा साधारणपणे सहा तारखेपर्यंत राहील.